धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने याचा फटका आता रब्बी हंगामाच्या पिकांना बसताना बघायला मिळत आहे तसेच दुसरीकडे फळबागांना देखील याचा फटका बसत असून वातावरणातील बदलांमुळे फळ पिकांवर व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव वाढू लागला आहे या व्हायरस रोगापासून फळ पिकांचे संरक्षण व्हावे यासाठी शेतकऱ्यांकडून आता विविध उपाययोजना करण्यात येत आहे धुळे तालुक्यातील नेरप येथील शेतकरी सुरेश पाटील यांनी आपल्या पपईच्या झाडांना साड्यांचे संरक्षण दिले असून जवळपास पाच हजार पपईंच्या झाडांची त्यांनी लागवड केली आहे मात्र वातावरण बदलल्यामुळे पपई फळांवर काळी चट्टे पाडण्यास सुरुवात झाल्याने संतोष पाटील यांनी पपईच्या झाडांना साड्यांचा आधार घेत फळांना संरक्षण केले आहे वातावरण बदलामुळे उत्पन्न देखील कमी येणार असून यंदा पंच्याहत्तर टक्के नुकसान झाल्याची प्रतिक्रिया शेतकरी सुरेश पाटील यांनी व्यक्त केली आहे नमस्कार मी धुळे जिल्ह्यात नेर गा नेरगावातून शेतकरी बोलत आहे माझं नाव सुरेश काशीनाथ पाटील मी पाच एकर पपई मागच्या वर्षी लावली होती डे जानेवारीमध्ये पण ह्या वर्षी पाऊस खूप जास्त झाला त्याच्यामुळे पपईच्या पिकावर व्हायरस आला आणि वेगवेगळ्या प्रकारचे रोग आले त्या त्यातून त्या आम्ही फवारणी वगैरे बरीच केली आणि ते वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केले ते तिथून मग आम्हाला थोडंफार थोडं बरं वाटायला लागलं पण पर परतीच्या पावसाने पुन्हा जास्त पाऊस आल्यामुळे आमचं पपई पिकाचं खूप अतोनात नुकसान झालं व्हायरस पडलं आणि त्या व्हायरसमुळे त्याची पानं आहेत ती खराब झाली आणि ती पानं खराब झाल्यामुळे जी, जी फळं लागली होती त्यांना उन्हाचे चट्टे पडायला लागले ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबरच्या जास्त उन्हामुळे मग ते चट्टे पडू नये म्हणून आम्ही मग साड्या आणल्यात आणि ते त्या साड्या लावल्यात मग आम्ही त्या फळांना गुंडाळल्यात आणि त्यापासून आम्ही फळांचं संरक्षण केलं पण आता पुन्हा ढगाळ वातावरणामुळे पुन्हा ते पानं खराब व्हायला लागली त्यामुळे आम्हाला अपेक्षित उत्पन्न भेटलं नाही त्यामुळे आमचा खर्च जेमतेम निक चुकी ना तेही शंका आहे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के नुकसान झालं आमचं पंचवीस टक्के उत्पादन आलं आम्हाला आणि ढगाव वातावरणामुळे पपई कोण खात नाही पपईला उठाव नसतो भावा त्यामुळे भावही कमी जाऊन गेल ठेपले अटल न्यूज थुळे